Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा उपवासाचे धिरडे कसे करायचे ते पाहणार आहे. उपवासाचा डोसा म्हणू शकता, एकदम छान असं होतात बघा हे धिरडे. आणि उपवासला तुम्हाला तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही या पद्धतीचे धिरडे नक्की बनवून बघा, मस्त होतात. अगदी 15 मिनिटात बनतात आणि चवीला एकदम मस्त लागतात आणि छान होतात बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. इथे बघा, सर्वप्रथम मी 1 वाटी वरई घेतलेली आहे. काही ठिकाणी याला भगर पण म्हणतात. आणि त्याच वाटीने पाव वाटी मी इथे साबुदाणा घेतलेला आहे. हे आता 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला 1 ते 1.5 तास हे छान असं भिजत ठेवायचं आहे. मी पाणी घातलेलं आहे आणि त्याला असंच भिजत ठेवणार आहे. आता छान असं हे भिजत ठेवायचं आहे 1 ते 1.5 तास. मी ते याला 1 तास ठेवलं होतं. 1 तासानंतर बघा हे छान असं भिजलेलं आहे. यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं. पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं ठेवलेलं आहे वाटणासाठी. इथे बघा हे वरई आणि साबुदाणा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेला आहे. त्याच वाटीने मी इथे पाव वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे मी 4 ते 5 हिरवी मिरची घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे बघा. हे छान असं आपल्याला गरजेनुसार पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. इथे बघा हे थोडं वाटून घेतलेलं आहे बघा. मी बटाटा घालायचा विसरले होते, त्यामुळे मी हे एक मीडियम आकाराचा बटाटा साल काढून असा चिरून घेतलेला आहे. तो घालून छान असं मी वाटून घेणार आहे. बघा तुम्ही सुरुवातीलाच घाला वाटण करताना. हे छान असं एकदम फाईन असं याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची, बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला उपवासला जिरे, कोथिंबीर, आलं चालत असेल तर ते पण घालू शकता. हे छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. मी भांड्यामध्ये काढून घेते बघा. हे सगळं मी भांड्यामध्ये असं काढून घेते आणि ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्याला लागलेलं आहे बघा साईडला, त्यामुळे मी याच्यामध्ये पाणी घालून थोडंसं फिरवून घेते, म्हणजे सगळं लागलेलं याला निघून जातं. मग यामध्ये घातलेलं आहे बघा. हे मिक्स घातलेलं मिक्स करून घ्यायचं आहे पाणी आपल्याला आणि छान असं हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही मीठ वगैरे चेक करून घ्या, मीठ कमी असेल तर घालून घ्या यामध्ये. छान असं हे उपवासाचं धिरडं पटकन बनतं बघा. या पद्धतीने हे बॅटर तयार झालेलं आहे. तव्याला तुम्ही तूप किंवा तेल काहीही लावू शकता. मी तेल लावून घेतलेलं आहे. तवा गरम झालेला आहे, त्यामध्ये आपल्याला धिरडं असं घालून घ्यायचं आहे. डोसा धिरडं असं छान असं हे घालायचं बॅटर आणि हे असं पसरवून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. मी असं छान असं पातळ हे पसरवून घेतलेलं आहे बघा. थोडं थोडं पीठ घालून हे छान असं पसरवून घेतलेलं आहे. आपल्याला हे छान असं मीडियम फ्लेमवर आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे आणि थोडंसं हे भाजल्यानंतर आपल्याला त्याच्यावर तेल सोडायचं आहे. तुम्ही बघू शकता याला छान असे जाळी आलेली आहे. आता थोडंसं हे भाजलेलं आहे, त्याच्या साईडनं मी तेल सोडून घेते आणि वरून पण तेल लावून घेते आणि छान असं खालच्या साईडने भाजलं की आपल्याला पलटी करून दोन्ही साईडने भाजून घ्यायचं आहे. याच्या सुरुवातीला कडा आपल्याला सेल करून घ्यायच्या आहेत. तेल लावून घेतलेलं आहे. मी कडा छान अशा सेल करून घेते आणि पलटी करून भाजून घेते. दोन्ही साईडने खमंग असं मी भाजून घेते, म्हणजे छान असं लागतं बघा, मस्त असं चवीला. या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे बघा. दोन्ही साईडने मी असं छान असं खमंग हे भाजून घेते बघा. या पद्धतीने भाजून घ्यायचं म्हणजे कुरकुरीत हे छान असं लागतं बघा, मस्त. हे छान असं भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकताय जाळी छान आलेली आहे. मी काढून घेते आणि दुसरं पण मी त्याच पद्धतीने बघा बनवून घेतलेलं आहे बघा. तुम्ही बघू शकताय मस्त जाळी आलेली छान होतात बघा. इथे बघा आपली धिरडी छान अशी तयार झालेली आहे बघा, मस्त उपवासाचं. तुम्हाला उपवासला तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही झटपट अशी कुरकुरीत आणि एकदम मस्त चविष्ट अशी धिरडी बनवू शकतात उपवासला आणि मस्त होतात बघा, छान असे उपवासला लागतात बघा, मस्त छान असे होतात एकदम जाळीदार कुरकुरीत आणि छान चविष्ट. तर तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा तुमच्या उपवासला आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्ही या पद्धतीने तुमच्या उपवासाचं धिरडे किंवा डोसा नक्की बनवून बघा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.